अकोल्यात गावगुंडांनी पुन्हा एकदा डोके वर काढले आहे. RamdasPethPolice स्टेशन हद्दीत मध्यरात्री दोन ऑटोची तोडफोड करण्यात आली. ही संपूर्ण घटना CCTVत कैद झाली असून आता पोलिसांच्या कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अकोला शहरात गावगुंडांचा हैदोस वाढत असून सामान्य नागरिक त्यांच्या त्रासाला कंटाळले आहेत. अशीच एक धक्कादायक घटना RamdasPethPolice स्टेशन हद्दीतील माळीपुरा येथील आझाद चौकात मंगळवारी पहाटे 2 वाजताच्या सुमारास घडली. अज्ञात गावगुंडांनी परिसरात अक्षरशः धुमाकूळ घालत दोन ऑटो रिक्षांचे मोठे नुकसान केले. मिळालेल्या माहितीनुसार रेवण गायकवाड आणि नरेंद्र बाळाभाऊ रणपिसे यांच्या मालकीच्या ऑटो रिक्षांची तोडफोड करण्यात आली. गावगुंडांनी रिक्षांच्या काचा फोडून अतोनात नुकसान केले आहे. ही संपूर्ण घटना परिसरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. CCTV फुटेजमध्ये दोन अज्ञात युवक वाहनाचे नुकसान करून घटनास्थळावरून पळ काढताना स्पष्ट दिसत आहेत. या घटनेमुळे माळीपुरा परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्री अपरात्री होणाऱ्या अशा घटनांमुळे नागरिक असुरक्षितता अनुभवत आहेत. याबाबत RamdasPethPolice स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यात आली आहे. आता RamdasPethPolice या गावगुंडांचा बंदोबस्त कसा करतात आणि त्यांना कायद्याच्या कचाट्यात कसे आणतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. नागरिकांना पोलिसांकडून तात्काळ आणि कठोर कारवाईची अपेक्षा आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटनांना आळा बसेल.